समाजाची व्यथा माझ्या कवितेतून मांडतोय. कवितेचं नाव आहे समाज. माफ करा मित्रांनो, माफ करा मित्रांनो, पाणी अजून योग्य दिशेला वळत नाही. समाजाचं काय घ्यावं आणि काय द्यावं तेच मुळी कळत नाही. सारा समाज बघा कसा जातीपातीत वाटला. प्रत्येक सरदाराने आपला वेगळाच संसार थाटला. कुणी दगड भिरकवतात, कुणाच्या नंग्या तलवारी तळपतात. भाबड्या जीवांची घरं मात्र काचेसारखी तडकतात. मेडिकल इंजिनिअरिंग करून पोरं भटकतात दारोदार. मेडिकल इंजिनिअरिंग करून पोरं भटकतात दारोदार. जबाबदार धरतात जन्मदात्यांना आणि त्यांनाच करतात हद्दपार. धनदांडगा लुटून देश ऐटीत बाहेर मिरवतो. धनदांडगा लुटून देश ऐटीत बाहेर मिरवतो. आमच्याच घरात राहून सांगा कोण कळ फिरवतो? काही भरडले तर काही तुडवले जातात. काही भरडले तर काही तुडवले जातात. किचन मधल्या सावित्रीचे मात्र बारोमास हाल होतात. कुठला समाज आणि कुठली राष्ट्रभक्ती, कुठला समाज आणि कुठली राष्ट्रभक्ती, होत नाही अजिबात लिंक, तरी आम्हाला सदा आधाराचीच सक्ती. घरभेदीच विकले जातात पिऊन आपल्या रक्ताला. घरभेदीच विकले जातात पिऊन आपल्या रक्ताला. पाहून इथला समाज मात्र रडू कोसळे देशभक्ताला, रडू कोसळे देशभक्ताला. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपला सन्मान घ्यायचा आहे.